नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 या विषयाचा सराव पेपर अभ्यासणार आहोत. हा पेपर आपल्याला बोर्ड परीक्षा 2024-25 यासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. तत्पूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्याला ऐच्छिक विषयाच्या वह्या पूर्ण करायच्या असतील, अंतर्गत मूल्यमापनासाठी पेपर हवे असतील, शारीरिक शिक्षण, जलसुरक्षा, संरक्षणशास्त्र, मॅथ प्रॅक्टिकल, स्वाध्याय, मराठी, हिंदी, इंग्रजीचे तोंडी परीक्षा या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा किंवा आपल्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन चेक करा. आपल्याला काही अडचण आली तर कमेंट करा, आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. इयत्ता दहावी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 सराव पेपर पूर्वपरीक्षा प्रश्न पहिला. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या नीट वाचा. याच सूचना आपल्याला बोर्डाच्या पेपरमध्ये सुद्धा असतील. प्रश्न पहिला 5 गुणांसाठी, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्यायाचं वर्णाक्षर लिहा. 4 पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. बघा, सर्व प्रश्न दिलेले आहेत, व्यवस्थित वाचा आणि लक्षात ठेवा. वहीत लिहून ठेवली तरीही चालेल. त्यानंतर ब भाग, पुढील उपप्रश्न सोडवा 5 गुणांसाठी. बघा, त्यांची उत्तरं पण दिलेली आहेत. प्रश्न दुसरा, शास्त्रीय कारणे लिहा कोणतीही 2, 4 गुणांसाठी.
त्यानंतर प्रश्न दुसरा ब भाग 6 गुणांसाठी कोणतेही 3 प्रश्न आपल्याला या ठिकाणी सोडवायचे. बघा ते सर्व प्रश्न. पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, पुढील उपप्रश्न सोडवा 5 गुणांसाठी. पुढचा प्रश्न, त्यानंतर शेवटचा चौथा प्रश्न, एक उपप्रश्न सोडवायचा आहे आपल्याला यापैकी 5 गुणांसाठी. 2 प्रश्न दिले जातील.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2ची पूर्वपरीक्षेचा सराव पेपर आपण या ठिकाणी सोडवलेला आहे. आपल्याला हा पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.